आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक खेळीमेळीत संपन्न. आज महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी शाखा कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक विक्रम हायस्कूल कोल्हापूर येथे खेळीमेळीत संपन्न झाली. सदर बैठकीला जिल्ह्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर उपस्थित होते. सदर बैठकीत प्रयोगशाळा कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी याचिकेबाबत तसेच प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या समायोजनाबाबत चर्चा झाली व कोल्हापूर जिल्ह्यामधील प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर संघटनेच्या वतीने दोन दिवसाचे उद्बोधन कार्यशाळा एप्रिल महिन्यामध्ये करण्यासंदर्भात चर्चा झाली. तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले अशांना प्रमाणपत्र व गुलाब पुष्प देऊन गौरविण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीमध्ये बदल करून पुढील नियुक्त्या करण्यात आल्या. एक, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री राहुल चोपडे व श्री जितेंद्र काटकर. दोन, कोल्हापूर शहराध्यक्ष राजकुमार चव्हाण. तीन, जिल्हा सल्लागार विश्वजीत गायकवाड. चार, चंदगड तालुका अध्यक्ष कांचन मारुती गावडे. पाच, हातकणंगले तालुका अध्यक्ष वैशाली शशिकांत कुरणे यांची निवड करण्यात आली असून यांना गुलाब पुष्प देऊन अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या बैठकीला कोल्हापूर जिल्हाध्यक्ष तथा राज्य उपाध्यक्ष जगदीश शिर्के, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष देसाई तसेच जिल्हा उपाध्यक्ष विश्वास कवडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आढावा बैठकीला कोल्हापूर जिल्ह्याचे पदाधिकारी व प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHAVRUTTA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के. MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.